नमस्कार. शिवसेना निकाल, नक्कीच हा विषय तुम्ही विसरला नसेल अशी अपेक्षा करूया, कारण भरपूर दिवस झालेले आहे, याविषयी भरपूर चर्चा सुद्धा झालेली आहे. आता काही नवीन अपडेट, शिवसेना निकालबाबत काही नवीन अपडेट आलेले आहेत, त्यावर चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर उध्दव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे वेगवेगळे झाले. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेना व तसेच धनुष्यबाण हे चिन्ह गेलं. त्यानंतर आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे यांचा पक्ष या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये गेला आणि अजूनही त्याच्यावर सुनावणी चालू आहे. जवळपास 1 ते 1.5 वर्षापासून यावर सुनावणी चालू आहे. आता हे संपूर्ण तोंडपाठ तर आपल्याला झालेलंच आहे. आता यानंतरचे अपडेट जर सांगायचे झाले तर या संदर्भात, या संपूर्ण प्रकरणासंदर्भात सुप्रीम कोर्टाची टिप्पणी आलेली आहे. आता आपण जर पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या फार लवकर होणार आहेत. 2 ते 3 महिन्याच्या आत निवडणुका होणार आहे आणि त्यामुळे हा निकाल लवकरात लवकर लागावा अशी मागणी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून करण्यात आलेली आहे. आता यावर सुप्रीम कोर्टाची टिप्पणी आली आहे. आता या संदर्भात माहिती मिळाली आहे की ते म्हणाले की प्रत्येक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असतात त्या चिन्हावरच होतात असं नाहीये. निवडणुका सुरळीतपणे पार पडू द्या. या निवडणुकीत मतदार फक्त चिन्हच पाहतात असं नाही. That is always subject to outcome of the proceedings. आताच्या घडीला जरी हे शिवसेनेचे चिन्ह आणि तसेच नाव हे आताच्या घडीला जरी हे एकनाथ शिंदे यांच्या गटाकडे असले तरी ते कायमस्वरूपी नाही. जेव्हा सर्वोच्च न्यायालय याविषयी निकाल देईल, समजा जर सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की इलेक्शन कमिशनने जो निर्णय दिला आहे तो योग्य आहे, एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेना नाव व तसेच धनुष्यबाण हे चिन्ह असेल तेव्हाच तो निर्णय कायमस्वरूपी राहील अशी माहिती मिळते. आता यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्र सत्ता संघर्षाच्या निकालामध्ये हा उल्लेख होता की विधिमंडळातलं बहुमत जे आहे ते म्हणजे ओरिजिनल पक्ष असं मानता कामा नये. याचा आधार भरपूर वेळेस घेऊन उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून सांगितलं जात आहे की इलेक्शन कमिशनने जो निकाल दिलाय, जो निर्णय दिलाय, हा केवळ बहुमताच्या जोरावरच दिला आहे की एकनाथ शिंदे यांचीच खरी शिवसेना आहे. याच्यामध्ये जो संघटनात्मक पाठिंबा होता तो पाहण्याची गरज होती, घटना जी होती ती पाहण्याची गरज होती, या गोष्टीकडे कुठेतरी दुर्लक्ष झाले आहे असं उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचं म्हणणं आहे. आता निकालाबाबत अजून एक माहिती जी महत्त्वाची समोर येते ती म्हणजे पार्शली कोर्ट सध्या सुरू राहणार आहे आणि या संदर्भात जवळपास जूनमध्ये या संदर्भात सुनावणी होण्याची शक्यता वर्तवली जाते अशी शक्यता आहे.
आता आपण जर पाहिलं तर सध्या दोन्ही पक्षाकडे चिन्ह आहेत किंवा नाव आहे पक्षाचं आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे नवीन नाव, नवीन चिन्ह आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचं नाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं आहे व तसेच मशाल हे चिन्ह आहे. आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे जर आपण पाहिलं तर धनुष्यबाण हे चिन्ह आणि शिवसेना हे नाव आहे. आता या चिन्हावर त्यांनी दोन निवडणुका लढलेल्या आहेत, दोन अत्यंत महत्त्वाच्या, एक लोकसभा निवडणूक आणि एक विधानसभा निवडणूक. लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला चांगला फायदा झाला, परंतु जर विधानसभा निवडणूक पाहिली तर तिथे शिवसेना अर्थातच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चांगला फायदा झालेला आहे. तर एकंदरीत पाहिलं तर दोन्ही पक्षाला फायदे तर झालेलेच आहे, नवीन पक्षाचं नाव असो किंवा चिन्ह असो. आणि सुप्रीम कोर्टाची टिप्पणी सुद्धा महत्त्वाची ठरती की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्यात प्रत्येक मतदार चिन्हच बघतो असं नाहीये, त्यामुळे अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर याबाबतची सुनावणी जूनच्या दरम्यान होण्याची शक्यता आहे. खरी शिवसेना कोणाची, धनुष्यबाण हे चिन्ह कोणाचं, याबाबतची सुनावणी शक्यता आहे की ती जूनमध्ये होऊ शकते. तर तुम्हाला काय वाटतं, खरी शिवसेना कोणाची, एकनाथ शिंदे यांची की उद्धव ठाकरे यांची? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.